रेल्वे भरतीसाठी आलेल्या उत्तर भारतीय उमेदवारांना मारहाण केल्याच्या आरोपावरून दाखल असलेला गुन्हा मान्य आहे का, असा प्रश्न न्यायाधीश कुलकर्णी यांनी आज राज ठाकरे यांना विचारलाय. त्यावर हा गुन्हा मान्य नसल्याचे राज यांनी सांगितलंय. त्यामुळे चार्ज फ्रेम करण्यासाठी ही सुनावणी होती, परंतु राज यांनी गुन्हा मान्य नसल्याचं सांगितल्याने आता हा खटला पुढे चालवला जाणार असून त्याची तारीख लवकरच कळेल, अशी माहिती ॲडव्होकेट ओमकार राजूरकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. यावेळी ठाण्यामध्ये राज ठाकरे यांची उद्धव ठाकरेंच्या पक्षातील यावेळी ठाण्यामध्ये राज ठाकरे यांची उद्धव ठाकरे पक्षातील नेत्यांनी देखील भेट घेतली. मुंबईसह राज्यातील सर्वच महापालिका निवडणुका येत्या काही महिन्यात होणार असून या निवडणुकीच्या तोंडावरती आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे हे दोन्ही एकत्र आले आहेत. हे दोघे एकत्र निवडणूक लढवणार असल्याची चर्चा असून त्यांचे कार्यकर्तेही एकत्रित आंदोलन दिसत आहेत. असं असतानाच एका न्यायालयाच्या सुनावणीसाठी ठाणे न्यायालयामध्ये गुरुवारी राज ठाकरे हे आले असताना शिवसेना उबाठा पक्षाच्या नेत्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांचं स्वागत केलंय. अखिल भारतीय रेल्वे भरती मंडळाने एकोणीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी रेल्वे भरतीसाठी परीक्षा आयोजित केली होती. मुंबईत रेल्वे भरती परीक्षेसाठी आलेल्या उत्तर भारतीय उमेदवारांना मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप झाला होता. रेल्वे भरतीमध्ये उत्तर भारतीयांना प्राधान्य दिले जात असून रेल्वे भरतीत स्थानिकांवर अन्याय होत आहे असा मनसेचा आरोप होता. यानंतर हिंसाचार वाढला आणि या प्रकरणी राज ठाकरे यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी ठाणे न्यायालयामध्ये सुनावणीसाठी हजेरी लावली. यावेळी राज यांनी गुन्हा मान्य नसल्याचं न्यायालयात सांगितलंय. त्यानंतर न्यायालयाकडून आता हा खटला पुढे सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
मला वाटतं राज ठाकरे साहेब आज ठाण्यामध्ये कोर्टाला कोर्टात आले होते आणि आज रेस्ट हाऊसला इथे आले होते. शेवटी ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर शेवटी ते सुद्धा आमचे नेते आहेत, त्यामुळे आज त्यांना सुद्धा सदिच्छा भेट द्यायला इथे आलो होतो.
अ, सर, अ, महापालिका निवडणुका जवळच आहेत. अ, ठाकरे बंधू तर एकत्र आले, मुंबईमध्ये चर्चा सुरू आहे. अजूनही जाहीर करण्यात आलेलं नाहीये की युती होणार की नाही. ठाण्यामध्ये नेमकं काय परिस्थिती आहे, ठाण्यातलं काय सांगा?
ठाण्यात चांगली परिस्थिती आहे, मुंबईला पण चांगली परिस्थिती आहे, महाराष्ट्रात सुद्धा चांगली परिस्थिती आहे आणि एक दोघं एकत्र आल्यानंतर मला वाटतं नक्कीच या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी तुम्हाला चांगलं वातावरण बघायला मिळेल.
सर, ठाण्यामध्ये जो ठाकरे दणका आहे, जो विरोधकांना या प्रकारे शिवसेना फुटीनंतर आले, तर ठाकरे दणका त्यांना बसून महापालिकेत काही सत्तांतर होण्याची शक्यता आहे?
एक हजार एक टक्के ठाणे महापालिका असेल, मुंबई असेल, इतर महापालिका असतील, नक्कीच या महापालिकेमध्ये खऱ्या अर्थाने दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे नक्कीच त्याचा फायदा होईल.
सर, नाशिक सारखी तपोवन येथील आता ठाण्यातील मेंटल रुग्णालय येथे जे आहे ते हजारो पेड जे आहे ते कत्तल करण्यात येणार आहे विकासांच्या नावाखाली.
मला वाटतं आता मतदारांना मी आवाहन करेल की खऱ्या अर्थाने आता मला वाटतं त्यांनाच कत्तल करण्याचं या मला वाटतं इलेक्शनला नागरिकांनी करावं. कारण तुम्ही बघितलं असेल की आज हजारो झाडं घोडबंदरला त्या ठिकाणी कापले, त्यानंतर या ठिकाणी नाशिकला कुंभमेळ्यासाठी कापले जात आहेत. मेंटल हॉस्पिटलच्या इथे जे काय नवीन प्रोजेक्ट रेल्वे स्टेशनचा होतोय, तिथे सुद्धा त्या ठिकाणी घेतो. तुम्हाला आठवत असेल, ज्यावेळेला टी चंद्रशेखर या ठाण्यामध्ये आले होते त्यावेळेला ती झाडं, मोठमोठी झाडं आपण काढून त्या त्याचं त्या ठिकाणी हे केलं होतं. तीच मला वाटतं हे करायला पाहिजे होतं, परंतु मनमानी चालू आहे, दादागिरी चालू आहे, सत्तेचा गैरवापर चालू आहे. नक्कीच या ठिकाणी लोक या मतदानाच्या द्वारे त्यांना दाखवून देतील.
सर, ठाण्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून कशा प्रकारे रणनीती आखली जाईल आणि येत्या काळामध्ये काय भूमिका असेल महाविकास आघाडीची आणि अ, ब- काँग्रेसचं जो इथला जो चालू आहे त्यांना एकत्र?
तुम्हाला थोड्या दिवसात समजेल, सर्वच एका दिवशी होणार नाही, दररोज तुम्हाला बातम्या लागतील, त्यामुळे तुम्हाला समजेल लवकर.
ठीक आहे, Okay Okay.
Thank you sir. Thank you so much sir.